दोन शेंड्या बांधायच्या बरोबर पाहिजे का? तर हनीला बांधायचे दोन शेंड्या, बांधून देते. पर्समध्ये असेल बेटा. इसमें देख, माझं पर्स पण पूर्ण खराब झालेलं आहे, दुसरं घ्यावं लागेल. थांब पिलू, थांब मी काढते सर. बोललेच केस आहे ना ग पिलू. हां, केस सुकू दे ना थोडीशी. का बरं नाही? मस्त सिल्की होऊन जाईल मग वाढल्यावर, छान दिसणार अजून. चल इकडे आणि बांधून देते आता, ऐकणार नाही ती. स्वीट फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर हनीचे बांधते मी शेंड्या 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 शेंड्या, दोन शेंड्या. मस्त सकाळमध्ये आंघोळ झाली हनीचे, हातपाय बितपाय घासून बिसून. तर हनी सांगते मी गोरी गोरी झाली मम्मी, गोरी गोरी झाली मम्मी सांगते. आणि नाही गोरी झाली हां का? केस सुकू दिले असते. बटन तुटलंय बेटा तुझं. आलं आलं आलं. पहिले खूप मस्त वाढून गेले होते आणि जे केस, तेव्हा मस्त शेंड्या यायच्या दोन दोन आणि छान दिसायचे ना. आणि आता कसे येतील बरं एवढे छोटे केस? आणि हां, कैसे आएगा?
असं येईल.
कसं बांधू? दोन ना?
हां, असं बांधायचं.
हां ठीक. अशी फिर अशी बस बस.
तर आज नेमकं आम्हाला गावाला जायचे, जायलाच भेटून नाही राहिलं आम्हाला. आज तर नक्की जायचं होतं, पण आता जाऊ द्या, उद्या बिद्या बघू गावाला जायला. जाऊया उद्या बिद्या ना का. हनी तर परत स्कूलला पण नाही गेली, शाळा, तिला गावाला जायचं होतं म्हणून. आणि उद्या बसणारी गणपती बाप्पा नाही ग, जाऊया भाई गावाला जायला. आम्ही पण जाऊया गावाला, मस्त एन्जॉय करूया ना बेटा. मजा आएगा मजा. दे रबर.
हिला
दे, सरक ना आता इथे. हम जाएंगे घर, एन्जॉय करेंगे. हे बघ आता कसे दिसता बरं ते. वाढले तर चांगले दिसतात ना सुकल्यावर. ते ओले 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 कसे वाटू राहिले तर सुकणार बी नाही लवकर.
असं दिसतं. असं दिसतं.
पण ते ऐकत नाही. एक रबर कुठे आहे?
एक रबर.
इकडं मला गं बावडे कुठे ठेवले? उठ.
हे बघ, हे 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 बघ इकडं.
कुठं हे हे
इकडं, इथं इथं इथं, माझ्या मागे इकडं.
जडपट. आता शोध रबर कुठे ठेवलं काय माहिती. हे पाया खालीच उतरते, खाली बस, इकडच्या साईडला, इकडं बस.
आता छान दिसते का मी?
हां, आता छान दिसते तू.
एक शिंदी माझ्याकडे.
दे.
छान दिसते का?
हा, बढिया बढिया.
<laughs> Yes.
कशी दिसते? छान दिसते, छान दिसते.
ए, नको.
अशी छान दिसणार अगं. क्यूट क्यूटी पाय, क्यूटी पाय.
<laughs> Cute, cute.
बघ.
Cute, cute.
छान दिसते, छान दिसते. आता अभ्यासला बसशील का?
<laughs>
जा आरशात बघून ये. छान दिसते. छान दिसते, छान दिसते. मस्त दिसते ग, मस्त दिसते. हां, क्यूट क्यूट. चल नीट राह.
टीव्ही मला टीव्ही बघायला.
अगं रिचार्ज संपलंय टीव्हीचं. हां.
काय करायचं?
काय करायचं? अभ्यास करायचा आता.
नाही, मी टीव्ही बघणार.
हां, जाऊ काढ, आपण अभ्यास करू, टेबल पाठ करू याचा. ही दोरी का बरं अशी केली आहे?
ते बघ.
एवढं का बरं ओढून गेले तू?
ओढून दे आम्ही माझी मैत्रिणी ओढून दे.
हां, तुझी मैत्रीण कधी हे टी शर्ट, हे शर्ट कधी घालून गेली होती? हां,
आम्ही रात्री गेलो होतो.
रात्री? रात्री कोणती शाळा असते तुझी? हां,
रात्री आम्ही गावाला होतो.
चल, नौटंकी.